नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
सत्यशोधक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा फाउंडेशनच्या वतीने आयुक्तांना निवेदन. बोल्हेगाव गांधीनगर येथील बेघर कुटुंबाचे स्वतःचे घर भेटण्यासाठी महानगरपालिकेवर मोर्चा. बोल्हेगाव गावठाण येथील शासनाची जागा मनपाने घेऊन रमाई आवास योजनेसाठी मिळावी, बाळासाहेब वाघमारे. मौजे बोल्हेगाव गावठाण येथील सर्वे नंबर 87/1 पैकी क्षेत्र 2 हेक्टर 5 आर ही जागा महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात असून ती जागा मनपाने घ्यावी व ती मागासवर्गीय अनुसूचित जाती जमातीच्या 150 ते 200 कुटुंब गांधीनगर बोल्हेगाव गावठाण येथे सुमारे 15 ते 20 वर्षापासून भाडेतत्वावर रहिवास करत आहेत. त्यामुळे या जागेवर गोरगरिबांच्या घरकुल योजनेअंतर्गत रमाई आवास योजनेसाठी उपयोगात घेऊन योजना राबवण्याची मागणी मनपा आयुक्त डांगे यांना सत्यशोधक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा फाउंडेशनच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी फाउंडेशनचे उपाध्यक्ष बाळासाहेब वाघमारे समवेत कर्मा वावरे, अक्षय गवळी, सतीश साबळे, सचिन लोखंडे, अतुल काते, वंदना रोकडे, पोपट रोकडे, सुनील सकट, अब्दुल पठाण, केसर ससाने, संगीता गुंजाळ, अनिता कुराडे, वैशाली शिरसाट, मयुरी साबळे, अनिता साबळे, रुपाली वाल्हेकर, रेणुका घोरपडे, अलका बोरुडे, जया मोकळ, आशा पठारे, राणी दिवटे, अलका साबळे, संगीता मंडे, सतीश साबळे, पिंटू तोरडे, रेखा शिरोळे, लता वैरागर, आशा काते, मीराबाई सरोदे, मंगल चांदणे, मंगल शिंदे, यशोदा तोरडे आदीसह बेघर कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनात पुढे म्हटले आहे की गांधीनगर बोल्हेगाव गावठाण येथे 15 ते 20 वर्षापासून भाडेतत्वावर राहत असून हे कुटुंब बेरोजगार आहेत. त्यामधील काही कुटुंबातील व्यक्ती भंगार गोळा करतात, मजुरी हमालीची कामे करतात. अशा वेगवेगळ्या प्रकारे आपली उपजीविका ते चालवित आहेत. परंतु त्यांना राहण्यासाठी स्वतःचे घर नसून ते भाड्याच्या घरात राहून भाडे भरावे त्यांना लागतात. तरी त्यांच्या उपजीविकेत पैसे कधी मिळतात तर कधी मिळत नाहीत. अशात त्यांना भाडे भरणे परवडत नाही. तरी बोल्हेगाव गांधीनगर येथे महाराष्ट्र शासनाच्या नावे असलेली पडीक जागा सुमारे 1 एकर रमाई आवास योजना, पंतप्रधान आवास योजना, यशवंत आवास योजना ही योजना राबवण्यासाठी घरकुलासाठी मिळावी असे म्हटले आहे.
गांधीनगर बोलेगावमध्ये 100 ते 150 कुटुंब, त्यांना स्वतःचे मालकी हक्काचे घर नाही, निवारा नाही आहे, भाड्याने खोल्या घेऊन राहतात, काही फुटपायला झोपतात. अनुसूचित जाती जमातीसाठी आम्ही जागा मागण्याकरता घरकुल बांधून मिळण्याबाबतीत आलो आम्ही आयुक्त साहेबला, डांगे आयुक्त साहेब यांना आता निवेदन दिलं आम्ही. ते म्हणले आम्ही त्याचा पाठपुरावा करू काय आणि तुम्हाला कळवतो आम्ही. तर कलेक्टर साहेबाला सुद्धा निवेदन दिलं तर कलेक्टर साहेबांनी आयुक्त साहेबांना लावलेले डांगे सरांना ते लेटर मला एक आलं आहे, साहेबांना आलेले आहे. त्याच्या बाबतीत त्यांनी आम्हाला निवेदन मागितलं होतं. आज निवेदन आम्ही जमा केलेलं आहे.
आणि तुम्हाला तुमच्या लवकरात लवकर घरकुलचा हे सुटून जाईल म्हणे डांगे साहेब चालू म्हणे.
अहमदनगर महानगरपालिकेमध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या वंचित घटकासाठी आम्ही जो सगळं संपूर्ण जो बांधव एकत्र होऊन आम्ही जे निवेदन देण्यासाठी आज आलो होतो, तर SC कॅटेगरीचे जे लोक आज बी बेघर आहेत, ज्यांना राहायला स्वतःचे घरं नाहीत, भाडोत्री घरामध्ये राहतात, अशा लोकांसाठी, अशा वंचित घटकासाठी हा जो लढा आहे तो लढा आम्ही हिमतीने पूर्ण करण्यासाठी पूर्ण ताकद लावून आयुक्त साहेबांना जे निवेदन दिलं आहे त्या बाबतीत आम्ही सगळेजण इथं जमा झालो.
हे बिगर घराचे माणसं भाडोत्री काही कुठं फुटपाथला राहतेत, कुठं राहतेत, ह्यांना निवारा पाहिजे. आम्ही वारंवार यांच्या भोवती येतो, कलेक्टरकडे जातो, नगरपालिकेत आम्हाला उडव बाता करतेत. आता किती बार यायचं आम्ही? आम्ही इथं उपोषण धरू, इथंच बसू मग नगरपालिकात, नाही तर मग कलेक्टर कचेरी. आम्हाला कुठं आहे सहारा? यांनी सहारा आम्हाला सांगावा ना की हे जा. आता इथं नाही का सांगते इतके घरं आले तितके आले, आम्हाला तर जागा नाही. घरकुल कुठं आले? आलंय तर जागा आम्हाला सांगते जागा बघा, आम्ही कुठं बघणार? उतारे दिलेत आम्ही, जिथं आहे तिथं उतारे देतो, तरी आम्हाला उडवायचंच बाता करतात.